पटापट करते, नाही तर ती आली तर फुकट या पोहायचा. यो घ्यायला पाहिजे तर यो जरा रक्तार काय चाकू बिकू बघायला लागले. चाकू यो बघ, ते रक्तार काय एकदम जास्तच लागत आहे.
कसं झोपते का? काय झालं मेंटल?
नमस्कार मित्रांनो, तर आज मस्तपैकी जाम भारी असा Prank करणार आहे बायकोवर. बायको गेली बाहेर, म्हणजे इथं गेले, मार्केटला गेली, ती येईल. म्हणजे मला वाटतं तिने फोन केला होता का काय आणू, मच्छी आणू, काय आणू. तर मला तर वाटते 15-20 मिनिटांनी ती येईल. तिथपर्यंत एक Prank करू मस्तपैकी, सक्सेस झाला पाहिजे. पण यार गेले वेळी Prank केला ना मी पहिला Prank सुरुवातीला एकदम म्हणजे व्हिडिओ चालूच्या करायच्या अगोदर लय म्हणजे मी घाबरलेलो. तरी पण असा थोडासा असं जास्त घाबरली पाहिजे असं Prank करते. बघूया, घाबरली तर माझीच फाटल आणि Prank फॉल्टी होऊन जाईल. तर हा घेतला असा यो कुंकू घेतला आहे, कुंकू टाकू याच्यात, पाणी, कुंकू जास्तच हाड आहे रे यो, रक्त वाटला पाहिजे रे, ब्लड. असं रगत असतं का रगत लाल. पटापट करते, नाही तर ती आली तर फुकट या पोहायचा. यो घ्यायला पाहिजे तर यो जरा रक्तार काय. चाकू बिकू बघायला लागले. चाकू यो बघ, ते रक्तार काय एकदम जास्तच लागत आहे. चॉपर नको तेवढा मोठा चाकू घेते. याला काहीतरी लावतोय. हे आईला ठेवते असा आणि आली वाटतं यार.
Prank फुकट गेला. बायको आली.
एवढं कसं रे झोपते का?
काय?
चुलती असं. अरे काय झालं मेंटल?
रक्त काढला.
कसं काय? काही नाही, तुम्ही Prank करत असाल मला माहिती आहे.
अरे तू नेमकी आलीस, Prank करत होतो माझ्या आईला.
काय काय गरज आहे? काय केलं या? मला बघूनच असं कसा कसा वाटतं. मला माहिती आहे तुम्ही नाही काय बरं Prankच करशाल ते.
काय शी, नेमका मी करते ज्या आईला नाही काय झालं.
काय
शी, Prank फॉल्टी गेला यार. शी, आजचा Prank फॉल्टी गेला.
पाणी आहे का?
ॲक्च्युली जे काय करतो ना मी ते रिअलमध्ये करतं, पण आता Prank फॉल्ट झाला म्हणजे घाबरले असतेच 100%. तुम्हाला काय बोललो, बाहेर जेलते ये आणि टायमिंग मिसमॅच झाला. मग रक्त रक्त सारखंच वाटत होता कुंकू बाई हो निघाल का नाही काय माहिती नाही. तर आता व्हिडिओ टाकू का नाही बघू आता, फॉल्टी गेला पण जाऊया. नेक्स्ट व्हिडिओ नक्की मी बनवीन, मस्त भारी प्रयत्न करेन. आजचा प्रयत्न थोडा कमी पडला माझा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.